तर चला आज आपण बट्ट्या बनवणार आहोत. तर इथे मी आता बट्ट्याचं पीठ दळून आणलेलं आहे. इथे आपण 6-7 माणसासाठी आपण बट्ट्या बनवणार आहोत. तर इथे मी 2 3 4 वाट्या मी असं जाडसर दळून घेतलेलं आहे. इथे बघू शकता असं. तर आता याच्यामध्ये आपण ओवा, मीठ आणि हळद आणि सोडा टाकून घेणार आहोत. तर इथं आपण अंदाजानुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. इथे बघू शकता मी थोडं 1 चमचा मीठ टाकते. ओवा आणि तेलाचं मोहन किंवा तुपाचं मोहन पण आपण याच्यात टाकू शकतो. इथे मी तेलाचा चमचा मी ओवा टाकते. हळद कमी टाकायची, अर्धा चमचा मी हळद टाकते आहे. थोडा थोडाच टाकायचं आहे, अंदाजानुसार घ्यायचे. मी 1 चमचा टाकला आहे. 1 चमचा सोडा टाकून घेतलेला आहे. 2 चमचे आपण तूप गरम करून घेतलेलं आहे, मोहन करून घेतलेलं. आता हे पिठामध्ये आपण टाकून घ्यायचं आहे या अशा पद्धतीने आणि याला असं छान मिक्स करून घ्यायचे, थोडं थंड होऊ द्यायचे. नंतर याला आपण आता आपण हे मिक्स करून घेणार आहोत. सगळं हे पीठ मिक्स करून घ्यायचे तुपामध्ये. याच्यामध्ये मी 1 चमचा बडीशेप असे बारीक कुटून टाकलेले आहे, त्याच्याने आपल्या बट्टीला छान स्वाद येतो. तर आता आपण हे सगळं मिक्स, हे साहित्य सगळं मिक्स करून घेणार आहोत. तर आता याच्यामध्ये आपण थोडं थोडं पाणी टाकून याला छान असा घट्ट गोळा आपण सगळं असं छान मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून असा घट्ट गोळा मळायचा आहे. शकता असा छान घट्ट गोळा आपण मळून घेतलेला आहे. तर इथे मला 1 तांब्या पाणी लागलेलं आहे, थोडंसं उरलेलं आहे, समजा अर्धा तांब्या मला पाणी लागलेलं आहे. तर असा घट्ट गोळा छान आपण आता मळून घेतलेला आहे. इथे बघू शकता याला 10 मिनटं आपण भिजवू द्यायचं आहे झाकण ठेवून. हे झाकून ठेवणार आहोत, याला 10 मिनटं भिजू द्यायचं आहे. बघू शकता आपण पाणी ठेवलेलं आहे उकळण्यासाठी. बट्ट्या आपल्याला याच्यात उकळून घ्यायच्या आहे. तर आता मी पाणी छान असं खळखळ उकळून घ्यायचं आहे. बट्ट्याचं पीठ आपलं असं छान भिजलेलं आहे. 10-15 मिनटं आपण भिजवून घेतलं होतं. आता तेल टाकून त्याच्यामध्ये आता आपण अशा पद्धतीने बट्ट्या करून घ्यायच्या आहे. इथे बघू शकता असे गोळे करून घ्यायचे, त्याच्यात तेल लावून अशा पद्धतीने गोळे करून घ्यायचे. त्याच्यामध्ये तेल लावायचं आणि असे गोल गोल गोळे करून घ्यायचे. नंतर ते आपण आता उकळलेल्या पाण्यात सोडून घ्यायचे. असे सगळे गोळे आपण बनवून घेणार आहोत या अशा पद्धतीने.
इथे बघू शकता आपण असं पोळीसाठी करून घेतो त्या पद्धतीने त्याच्यामध्ये तेल लावून घ्यायचं आहे आणि गोल असे गोळा बनवून घ्यायचा आहे त्याचा पिठाचा. उंड्यासारखे असे गोल गोळे करून घ्यायचे. इथे बघू शकता ह्या अशा पद्धतीने शकता पाणी उकळून झालेलं आहे. तर याच्यामध्ये आता आपण उंडे टाकून घ्यायचे. असे आपण उंडे त्याच्यात टाकून घ्यायचे पोळीच्या बट्ट्याचं. हे गोळे त्याच्यात टाकून घेतलेले आहेत उकळत्या पाण्यामध्ये. याला 10-15 मिनटं छान शिजवून घ्यायचे. ते शिजले की म्हणजे वरती येतात. आता हे बघा आपण टाकल्यामुळे ते खाली बसलेले आहेत. ते उकडले की नंतर ते आपोआप वरती येतात. वरती तर हे बट्ट्याचं उकडलेलं पाणी आपण तिखट आंबट वरण करण्यासाठी वापरणार आहोत. आपल्या बट्ट्या सगळ्या शिजून झाल्या की आपण त्याचं पाणी वरणासाठी वापरणार आहोत. तर अशा शिजल्यानंतर ते अशा वरती येतात. आता समजून घ्यायचं की आपल्या बट्ट्या 10-15 मिनटामध्ये शिजून वरती यायला लागतात. आता आपण ह्या बट्ट्या काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने सगळ्या बट्ट्या काढून घ्यायच्या आहे. तर इथे बघू शकता आपण असे छान असे ते गोळे उकडलेले असे कट करून घेतलेले आहेत. आपण आपल्याला ज्या आकारात पाहिजे आपण छोटे असे मोठे गोळे आपण कट करून घ्यायचे. नंतर तेलामध्ये असे छान तळून घ्यायचे खमंग अशा. तर अशा छान आपल्या अशा बट्ट्या तयार होतात. तर अशा पद्धतीच्या बट्ट्या तुम्ही पण नक्की करून बघा. जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर असे छान असे लालसर होईपर्यंत तळून घ्यायचे म्हणजे छान लागतात ते खमंग असे. तर अशा पद्धतीने तुम्ही पण बट्ट्या नक्की करून बघा आणि रेसिपी कशी काय वाटली कॉमेंट्स करून सांगा.